जाऊ.
आजची आमची रविवारची जी सकाळ आहे ते आता तुम्ही इथे तुम्हाला मी दाखवतोय सकाळी आमच्याकडे काय काय असतं रविवारी उठल्यानंतर. रविवारी सुट्टी खरं तर, आणि त्याच्यामुळे बऱ्याचशा ॲक्टिव्हिटी चालू असतात घरी. ग्रीष्माचा मूड हा असा असतो. हाय कर बाळा.
हाय.
Hi, good morning.
आता
आता नऊ आठ वाजता आमची गुड मॉर्निंग झालेली आहे, त्याच्यामुळे रविवार असल्यामुळे असंच असतं आमच्याकडे.
आता आम्ही ग्लासेस
आत्ताच ॲक्वा भरत लावलेला आहे,
अकबा हा नवीन आहे.
भरेल आता तो भरले.
म्हणजे दिवसभराची बेगमी झाली थोडक्यात.
हे बघ,
आणि पाऊस सुद्धा भरपूर पडतोय, पाऊस चिकार पाऊस पडतोय, त्याच्यामुळे.
चला बसूया. हा बघ,
तर बघा आता सकाळी सकाळी काय आहे, तर मी साखरेचा चहा पूर्ण बंद करून टाकलेला आहे, कारण साखर ही शरीराला चांगलीच असते. आणि त्याच्यामुळे हा जो ग्रीन टी आहे, हा ग्रीन टी चालू केलेला आहे. अतिशय चांगले आणि गुणकारी असे रिझल्ट त्याचे आहेत. म्हणजे मी स्वतः अनुभव घेतला आहे की ग्रीन टीमुळे मला जी ॲसिडिटी व्हायची ती पूर्ण ॲसिडिटी आता जवळपास बंदच झालेली आहे. तर तो एक त्याचा फायदा आहे. आणि ग्रीष्माने आता सकाळी सकाळीच मोबाईल घेतलेला आहे आणि तो मोबाईल घेऊन पूर्ण नेट संपेपर्यंत ती त्या मोबाईलचा उपयोग करेल,
व्हिडिओ म्हण व्हिडिओ बनवते बाबा.
व्हिडिओ बनवते. अच्छा. आणि आमचं वातावरण बघा इकडे, आज इकडे महाडला खूप पाऊस आहे, खूप म्हणजे खूप. इथे वरती पलीकडे ते डोंगर दिसत आहेत ना, तर ते डोंगर सुद्धा म्हणजे तिकडून धबधबा येतो, तुम्ही बघू शकता तिकडे.
ना डोंगरावर बघा किती पाऊस येतो.
तर तो धबधबा चालू झालेला आहे.
अरे मा
खरं तर स्ट्रेस हा मला पण आहे, नाही असं नाही, टेन्शन सगळ्यांनाच आहे जगात, पण मी तो मॅनेज करतो आणि काही अशा गोष्टी करून तो कमी करण्याचा प्रयत्न करतो.
अरे अरे खरं तर अरे खरं मी फक्त मोठा बाबा आला की त्याला घाबरते, पण तो गेला की मग मी त्याची आठवण काढते आणि मग माझा मूड चेंज होतो एकदम.
<laughs> आता हे प्रकरण काय आहे, तर पनवेलचा बाबा म्हणजे माझा मोठा भाऊ, तिला ती बाबा म्हणते, तर तो पनवेलला असतो. तर होतं असं की ती लहानपणापासूनच
बापू माझ्या माझ्या बाबा माझ्या बाबा आपणच सांगितलं लहानपणी.
तर लहानपणापासूनच ती अशी आहे की कोणी आलं की लगेच लाजाळू स्वभाव तिचा असल्यामुळे ती घरात कोणी आलं तर ती झोपून असते. <laughs> तशीच यावेळी सुद्धा होती. मोठा भाऊ आला होता आणि म्हणून ते आता असं म्हणते की पनवेलचा बाबा गेला की माझा मूड फ्रेश होतो. म्हणजे कोणी गेलं तरी फ्रेश फ्रेश मूड असतो तिचा. आणि कोणी आलं की सतत लाजत राहते, त्याच्यामुळे तो एक स्वभाव तिचा आहे. मी तुम्हाला ते ग्रीन टीचे जे फायदे सांगत होतो ना, खरं तर मी ते अनुभवलं.
आणि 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 बाबाला ते आणि आई आणि बाबाला ते ग्रीन टी खूप आवडते.
म्हणजे आतापर्यंत मी आतापर्यंत मी ते गोड चहा पित होतो साखरेचा. पण साखरेच्या चहामुळे व्हायचं काय की, आणि सकाळी सकाळचा साखरेचा चहा, तो दुधाचा चहा तर पिऊच नाही. त्यामुळे मी स्वतः अनुभवलेल्या गोष्टी आहेत, कोणी सांगून किंवा अशावर मी पटकन विश्वास ठेवत नाही. तर आणि विश्वास ठेवत नाही म्हणण्यापेक्षा या अनुभवातून सिद्ध झालेल्या गोष्टी आहेत. म्हणजे सकाळी उठल्यानंतर पहिला गोड आणि दुधाचा चहा प्यायचो, पण व्हायचं काय, आणि त्याच्यामुळे काय काही खाल्लं त्याच्यानंतर की लगेच ॲसिडिटी.
आले आले थांब, व्हिडिओ पूर्ण.
मी काय केलं,
आणि मित्रांनो, आता आम्ही जायला घेतलं.
तर एका मित्राने सांगितलं तू ग्रीन टी चालू कर. माझा काही विश्वास नव्हता खरं तर, मी तुम्हाला सांगितलं, पण म्हटलं पिऊन तर बघू, आणि म्हणून मी ग्रीन टी चालू केला. आणि ग्रीन टी चालू केला त्याच्यामुळे मी आता ते फायदे अनुभवतोय की अतिशय उत्तम असे त्याचे फायदे आहेत.
आणि
म्हणजे ॲसिडिटी मला खरं तर कडधान्य खाल्ल्यानंतर पण ॲसिडिटी होते, पण हे ग्रीन टी चालू केल्यापासून ते कमी झालं आहे.
होते
आणि म्हणून तुम्हीसुद्धा चांगल्या सवयी जोपासा आणि चांगल्या सवयी शरीराला लावून घ्या. थोडं कठीण असतं, पण एकदा सवय पडली की पडून जातं. तर चला आता पुढच्या मार्गाला लागतो, कारण पाऊस जरा कमी झालेला आहे, तर त्याच्यामुळे आता गावी
खायला तयार.
जायचं प्लॅनिंग कसं करता येईल ते बघतो. धन्यवाद तुमचा वेळ दिल्याबद्दल.
थांब थांब, मला अजून बोलायचंय.
व्हिडिओ
थांब.
काय बोलायचं आहे तुला?
हा हा इकडे पूर्ण कातल आहे, तर ह्या कातलावर बाबाला किरवी पकडायला जायचं. तर माझा भाऊ काका येणार आहे.
<laughs> किरवी पकडायला जायचं होतं, पण तो आता आमचा भाऊ आहे मुंबईला, तो आल्यानंतर मग किरवी त्यावेळेचा व्हिडिओ मी शेअर करण्याचा प्रयत्न करेन.
आणि आपल्याकडे झाडं पण आहेत. ॲलोवेरा, दुसरा मोठा बाजूला तर ॲलोवेरा आहे.
ही झाडं बघू शकता, अतिशय सुंदर असं
हे चहा पात हा, हे फुलांची ही फुलांची, ही मिरची, ही ही कुंकी
वृक्षारोपण. तर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, कॉमेंटमध्ये जरूर सांगा कसा वाटला.
आणि का आणि.
धन्यवाद.